शेळ्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात अहमदपूर कडून गंगाखेडकडे येणारी बस झाली पलटी. बस अपघातात पस्तीस प्रवासी जखमी. उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड या ठिकाणी पंचवीस तर प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळदरी या ठिकाणी दहा जखमी प्रवाशांवर उपचार सुरू. आज सकाळी अकरा वाजता अहमदपूरवरून दामपुरी मार्गे गंगाखेडकडे येणारी एसटी बस निळा नाईक तांडा या ठिकाणी येताच समोरून अचानक शेळ्या आल्यानं चालकाने शेळ्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात एसटी बस रस्त्याच्या खाली उतरवली. या झालेल्या अपघातात रस्त्याच्या बाजूला बस पलटी झाल्यानं पस्तीस जण जखमी झाले. त्यामध्ये गंगाखेड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पंचवीस जखमी असलेल्या प्रवाशांवर तर प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळदरी या ठिकाणी दहा बस प्रवासी यांचा उपचार होत असल्याची माहिती प्राप्त होते. अपघातामध्ये मंदोदरी नागरगोजे, शिलाबाई नागरगोजे, विठ्ठल मस्के, ज्ञानोबा नागरगोजे, मीनाबाई नागरगोजे, प्रल्हाद अटके, आशा आंधळे, जनार्दन नागरगोजे, भागाबाई नागरगोजे, गणपत जायभाय, दत्तात्रय नागरगोजे, वैजंता जायभाय, किशन कचवे, वैजनाथ नागरगोजे, सुशीला नागरगोजे, मंगल कांबळे, ऋतुजा पैठणे, प्रांजल कांबळे, संचिता पैठणे, सम्यक कांबळे, प्रदीप कांबळे, सुखदेव रायभोळे, भीमराव जाधव, गोविंद जाधव, अभय हाके असा अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींचं नाव आहे.
नाही ते का खाल्ला कोण नाला होता, नाल्यावर गाडीचे टायर गेल्याबरोबर तर खाली गष्टच सुरू झाली. हे जे पुढं राहते का टायर, आता आणि काय ड्राव पशी आम्हाला लागल्याची एवढं.
एस टी पलटी झाली का?
एस टी पलटी. कुठं आहे? पिंपळ तांड्यापाशी उताराला दामपुरी पण येणार.
डामपुरी मार्ग अहमदपूर मार्गाने मोजा आम गंगाखेड जाण्यासाठी येत असताना डामपुरीच्या पुढे उत्तरतीला पिंपळदरीच्या अलीकडे उत्तरतीला गाडी ड्रायव्हरच्या गाडीच्या समोर शेळ्या आल्यामुळे गाडी वाकानामध्ये पलटी झाली.
कसं झालं मग पुढे?
गाडी पलटी झाली त्यावेळेस समजलं सर्व लोक आमच्या अंगावर पडले, तेवढं समजलं, एवढंच माहिती आहे. माझ्यासोबत माझी पोरगी, माझं पोरगं, सर्व पाहुणे.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, Gangakhed, Parbhani. Loknayak news.